स्वच्छतेचे जनक श्री संत गाडगेबाबा यांनी त्यांच्या कार्यकाळात मुदगलेश्वर महादेवाचे पिंडीवर पाणी टाकणाऱ्या भाविक भक्तांना पूर्णा नदीतून पाणी येण्यासाठी खूप त्रास व्हायचा व ते अनेक वेळा पाय घसरून पडायचे. हे बाबांनी पाहिले व त्यांना विरोध न करता त्यांच्या भावनेची कदर करून दोन्ही बाजूला भाविक भक्तांसाठी जनतेसाठी Darayapur व भातकुली या दोन्ही तालुक्याच्या शिवेवर 5 घाट बांधले होते. त्यापैकी 3 घाट Darayapur तालुक्यात येत असून उर्वरित 2 घाट हे भातकुली तालुक्यात येतात. त्यामध्ये दरवर्षी यात्रा महोत्सव दरम्यान भातकुली तालुक्यातील 2 घाट स्वच्छता करण्यासंबंधी गजानन देशमुख व सामाजिक कार्यकर्ते रोहिणी फाउंडेशनचे सचिव निलेश पारडे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करत होते. त्या पाठपुराव्याची दखल भातकुली पंचायत समितीचे गट विकास अधिकारी भोरखडे व विस्तार अधिकारी श्री तेलंग यांनी लक्ष देऊन ते 2 घाट मातीमुक्त करण्यासंबंधी हालचाली केल्या व आता त्यांच्या पाठपुराव्यामुळे गजानन देशमुख व त्यांचे सहकारी यांच्या पाठपुराव्यामुळे आज ते 2 घाट मातीमुक्त झाले. जवळजवळ 20,000 रुपये खर्च करून ते साफ करून घेतले. त्याकरिता त्यांनी JCB व माणसं मजूर लावून ते घाट मातीमुक्त केल्याने संबंधित गटविकास अधिकारी भोरखडे व विस्तार अधिकारी तेलंग तसेच ऋणमोचन ग्रामपंचायतच्या सरपंच व त्यांचे सहकारी यांचे श्री गाडगे महाराज लक्ष्मीनारायण ट्रस्ट आमलाचे विश्वस्त गजानन देशमुख यांनी आभार मानून अभिनंदन केले आहे व येणाऱ्या प्रत्येक यात्रा महोत्सवामध्ये तो घाट आता मातीमुक्तच राहील असे आश्वासन गटविकास अधिकारी बोरखडे यांनी दिले आहे. त्यांनी दखल घेतल्यामुळे ते घाट मातीमुक्त होऊ शकले, त्याबद्दल त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या कार्याचा सत्कार सुद्धा करणार असल्याचे मत देशमुख यांनी व्यक्त केले. या प्रसंगी रोहिणी फाउंडेशनचे सचिव निलेश पारडे हे प्रामुख्याने उपस्थित होते.
गाडगे महाराज यांनी 1907 साली मुदगलेश्वर मंदिरावर दर्शन करणाऱ्या महिला मातीतून पाय घसरून पडत होत्या. कारण त्याची आख्यायिका अशी होती की पूर्णा नदीतलं पाणी ओल्या कपड्यांनी मुदगलेश्वर महादेवाच्या पिंडीवर टाकायचं, हा असा आख्यायिका होती आणि त्यामुळं देव प्रसन्न होतो अशी आख्यायिका होती, महादेव प्रसन्न होतो. पण त्या आख्यायिकेला वेगळं न करता बाया पडत होत्या, पुरुष पडत होते, भाविक भक्त पडत होते, तरी पण ओल्या कपड्यांनी ते नदीच्या पाणी घेऊन जात होते. हे बाबांनी स्वतः बघितलं आणि त्यावेळेस बाबांनी देणगीदारांच्या सहकार्याने एक सुंदर असे पूर्णा नदीच्या काठावर 5 घाट बांधले. 5 घाटातले 3 घाट आमला बाजूने आहेत आणि 2 घाट हे ऋणमोचनच्या बाजूने आहेत. ते 2 ऋणमोचनच्या बाजूचे घाट हे माती पूर्ण युक्त झाले होते, पूर्ण पायऱ्या झाकल्या होत्या. हे वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, पण त्याच्याकडे एवढं पाहिजे तेवढं लक्ष नव्हतं. मात्र संबंधित BDO Shri Borkhade आणि विस्तार अधिकारी तेलंग आणि ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच यांनी थोडं सिरियसली घेतलं आणि बोरखडे साहेबांनी आणि तेलंगनी जास्त विशेष लक्ष देऊन ते पूर्ण घाट, गाडगेबाबांचे घाट पूर्ण बांधलेले मातीमुक्त केलेले आहे, याचा खरोखर अभिमान आहे. आणि मी संबंधित बोरखडे साहेबांचं आणि तेलंग साहेबांचं अधिकारी म्हटलं तर काही करू शकतात, नाही तर काहीच करू शकत नाही, हे यांनी दाखवून दिलं. मी त्यांना दोघांना धन्यवाद देतो.
गजानन देशमुख, Vidarbha news, Darayapur.